पाच जुलैला म्हणजे येत्या शुक्रवारी महिलांनो आहे ज्येष्ठ अमावस्या आणि ज्येष्ठ अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून आषाढ महिना सुरू होत असतो. आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्येष्ठ अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. तर या अमावस्येला आपल्याला काय काय करायचं आहे, कारण ही अमावस्या पितरांना समर्पित आहे. आणि मी नेहमी सांगते, तुम्ही किती पण देवपूजा करा आणि तुम्ही जर पितरांची सेवा करत नसाल तर त्या देवपूजेचं काहीही फळ मिळत नाही. पित्र जर नाराज असतील ना तर आपल्याला काहीही मिळत नाही. आपल्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी संकट येतात. म्हणून लक्षात ठेवा, अमुक एक दिवस जे पितरांना समर्पित असतात त्या दिवशी आपण पितरांसाठी काही गोष्टी केल्याच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. पाच जुलैला आहे ज्येष्ठ अमावस्या <clears throat> आणि बघा, अमावस्या प्रारंभ हा पाच जुलैला शुक्रवारी पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होतोय आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा जुलैला शनिवारी अमावस्या समाप्ती ही पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. तर आपल्याला अमावस्या ही पाच जुलैला साजरी करायची आहे. आणि बघा, या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, कशी साजरी करायची आहे ही अमावस्या, कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. नक्की अगदी व्यवस्थित ऐका आणि त्यातल्या जमतील तेवढ्या गोष्टी करा. बघा, प्रत्येक अमावास्येला विशेष महत्त्व आहे की त्या त्या दिवशी ह्या गोष्टी केल्याच पाहिजे. त्याप्रमाणे ही ज्येष्ठ महिन्यातली अमावस्या जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. हा दिवस पूजेसाठी, पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे पाच जुलैनंतर सहा जुलैपासून जो आषाढ महिना आहे तर तो सुरू होतो. तर त्यामुळे आपल्याला या अमावस्येला पाच तारखेला शुक्रवारी पितरांची पूजा करण्यासाठी हा अमावस्याचा दिवस जो आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. वाया न जाऊ देता जमेल तेवढ्या गोष्टी करा, मी सगळं सांगते. पण या दिवशी सगळ्यात पहिले करायचं काय, तर बघा, सकाळी आपण उठल्यानंतर वगैरे आपल्याला या दिवशी देवपूजा करायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे, जाळं जळमटं काढायचं आहे. हे प्रत्येक अमावास्येला करायचंच आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, या ज्येष्ठ अमावास्येला तुम्हाला सकाळी आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करा, देव्हारा स्वच्छ करा आणि जवळपास जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेची तुम्हा यांच्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करून, चंदन अर्पण करून, फुलं अर्पण करून, दिवा अगरबत्ती ओवाळून तुम्हाला पूजा करायची आहे. यासोबतच विष्णू सहस्रनाम बघा आणि विष्णू चा चालीसा या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर ऐकल्या तरी चालेल. तुम्हाला ऐकायला वाचायला वेळ नाही, तुम्ही यूट्यूबवर लावा आणि सकाळी सकाळी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर लावून द्या आणि मग तुमचे कामं करा, जेणेकरून घरातल्या सगळ्यांवर त्या गोष्टी ज्या आहेत त्या कानावर पडतात. भगवान विष्णूंची या दिवशी मनोभावे सेवा करायची आहे. त्याच्यानंतर या दिवशी असं म्हटलं जातं की नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, पण प्रत्येकाला ते शक्य नाही. आम्ही नाशिकमध्ये राहतो, आम्ही खूप नशीबवान आहे, आमच्या इथे गंगा नदी आहे, त्यामुळे गंगा नदीत नाही आपण आंघोळ स्नान करू शकतो, पण निदान ॲटलिस्ट नदीमध्ये पाय बुडून नमस्कार तरी करू शकतो, एवढं तरी आम्ही करू शकतो. तुमच्या जवळपास कुठे नदी असेल नक्की तिथे नदीमध्ये जाऊन तुम्ही दर्शन घ्या, पितरांना तिथे नमस्कार करा. तिथे जाऊन दक्षिण दिशेला उभं राहून तुम्ही पितरांसाठी पाणी अर्घ्य देऊन तुम्ही नमस्कार करा. शक्य नाही, नदी नाही आहे, तुम्ही घरीच सूर्याला अर्घ्य द्या. त्याच्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला चंद्राची सुद्धा संध्याकाळी पूजा करायची असते. यामुळे तुमच्या आयुष्यातले संकट, अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. माणूस म्हटला त्याच्या आयुष्यात दुःख अडचणी येतातच, पण समजा रोजचा दिवस जर तुमचा दुःखामध्ये, अडचणी, संकटांनीच जात असेल तर मग आपल्याला ते आयुष्य नको नकोसं होतं. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये कमी दुःख यावे, संकट यावे यासाठी आपल्याला अशा काही दिवशी काही उपाय पूजा करायची असते की जेणेकरून समजा दुःख जरी आलं, संकट आलं तरी ते आपण चुटकीसरशी पळवून लावतो, आपल्याला मार्ग मिळतो. तर बघा, ही अमावस्या मुख्यतः आपल्याला या दिवशी दान करायचं आहे. पितरां दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर खुश होतात, तर त्याच्यामुळे दान आणि स्नानाला जास्त महत्त्व आहे. स्नान करताना तुम्ही जसं मी सांगितलं, आपल्याला नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही आहे, तर आपण गंगाजलची एक बाटली जी आहे ती नेहमी घरात असावी. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन दोन थेंब का होईना गंगाजल टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. यासोबतच या दिवशी बघा, गाय, कावळा, कुत्रा यांना तुम्हाला काहीतरी अन्न खाऊ घालायचं आहे. या गोष्टींमुळे या बघा छोट्या छोट्या दिसायला अगदी क्षुल्लक गोष्टी वाटतात, पण हे केल्यामुळे आपल्याला पित्र भरभरून आशीर्वाद देतात, ते खुश होतात. आणि बघा, या दिवशी तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला जमेल ते दान करायचं आहे, पण नक्की करा. आणि या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, काळे तीळ अर्पण करायचे आहे. तुम्ही जी पण कुठली गोष्ट दान कराल त्या त्यावर तुम्ही दोन काळे तिळाचे दाणे टाका आणि मग ती गोष्ट दान करा. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आनंदी होतात. तसंच या दिवशी आपल्याला दिवासुद्धा लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी दिवा लावायचा आहे. दिवा असतो त्याच्या चारी दिशांना चार वाती असा तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा. याच्यामुळे पितरांचा जो मार्ग आहे तो प्रकाशित होतो आणि त्यामुळे ते पित्र जे आहे ते आपल्यावर खुश होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. यासोबतच बघा, ज्या मी नेहमी गोष्टी सांगत असते, अमावास्येच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन, घर स्वच्छता या गोष्टी करायच्याच आहे. कारण बघा, तुम्ही देव एका एका बाजूला तुम्ही सगळं देवपूजा सगळं करताय आणि दुसऱ्या बाजूला समजा तुमचं घर अगदी अस्वच्छ आहे तर ती त्या घरावर पित्र पण नाराज होतात, देवी देवतासुद्धा नाराज होतात आणि मग त्या घरामध्ये रोगराई, सारखे संकट, दुःख, आर्थिक, शारीरिक हे चालूच असतात. म्हणून लक्षात ठेवा महिलांनो, आपलं घर स्वच्छ ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, तरच आपलं घर प्रसन्न राहील आणि त्या घरामध्ये पूजा अर्चा करण्याची आपल्याला इच्छा होईल. तर बघा, ही ज्येष्ठ अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. पाच जुलैला आहे, शुक्रवारी. नक्की सांगितलेले उपाय करा, सांगितलेल्या गोष्टी करा. साध्या साध्या गोष्टी आहे या नक्की झाल्याच पाहिजे की जेणेकरून आपणच मग आपल्यावर संकट ओढून घेत नाही. अशा काही चुका होऊन जातात आपल्याकडून आणि मग आपल्यावर दुःख येतात. म्हणून नक्की या गोष्टींची काळजी घ्या. सांगितलेल्या गोष्टींपैकी जेवढ्या जमतील तेवढ्या गोष्टी नक्की करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.